डॉक्टर संजीवनी नाईक युवा प्रतिष्ठान कडून आरोग्य शिबिराचे आयोजन. पुण्यातील धनकवडी परिसरात भारतीय जनता युवा मोर्चा पुणे शहर उपाध्यक्ष श्री मनोज बाबाशेठ नाईक यांच्या पुढाकाराने व डॉक्टर संजीवनी नाईक युवा प्रतिष्ठान आयोजित विविध सामाजिक कार्यक्रमांचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी रक्तदान महायज्ञ सोहळा, युवा, ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर असे महत्त्वपूर्ण उपक्रम राबविण्यात आले. तसेच परिसरातील उत्कृष्ट बचत गटांचा सत्कार समारंभ पार पडला, ज्यामुळे महिला बचत गटांना आपल्या कामासाठी अधिक प्रोत्साहन मिळाले. धनकवडीमधील कर्तबगार व होतकरू विद्यार्थ्यांसाठी जय गणेश स्कॉलरशिपचे वाटप देखील यावेळी करण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला हातभार लागला. तसेच जयशंकर भजनी मंडळ धनकवडी यांनी केलेल्या भजन सेवेमुळे कार्यक्रमाला धार्मिक आणि शांततामय वातावरण लाभले. श्री मनोज बाबा शेठ नाईक यांनी दाखवलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे धनकवडीतील नागरिकांना आरोग्य, शिक्षण आणि सन्मान एकाच वेळी प्राप्त झाला. यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीत वनमंत्री नामदार गणेशदादा नाईक साहेब, माजी खासदार मा माजी डॉक्टर संजीवनी नाईक साहेब, आमदार भीमराव तापकीर, नगरसेविका वर्षाताई तापकीर, माजी नगरसेविका मोहिनी देवकर, अरुण राजवाडे, माऊली पांचाळ, सत्यवान कामटे, अक्षय वरघडे, वसीम शेख, रणधीर गायकवाड, स्वप्नील म्हस्के, राहुल परदेशी, प्रशांत सामलेट्टी, दादा देवकर, प्रतीक सोनकांबळे, आबा दाभाडे, महेश नाईक, विक्रांत तापकीर, तेजस कुलकर्णी, श्रीकांत पाटील आदी मित्रपरिवार उपस्थित होता.